काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
समर्थ स्कूलच्या यशाचा आलेख चढताच राहील, हिंमत पाटील. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ बालविकास मंदिर, श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश मीडियम स्कूल व अभिजितदादा कदम ज्युनियर कॉलेजच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना लेखक हिंमत पाटील यांनी समर्थ स्कूलचे विद्यार्थी शिक्षण, खेळ, वक्तृत्व, कला, विज्ञान या सर्वच क्षेत्रात प्रावीण्य मिळवतात. समर्थ स्कूलच्या यशाचा हा आलेख नेहमी चढताच राहील असे मत त्यांनी मांडले. यावेळी त्यांनी माती ही ग्रामीण व विनोदी कथा सादर केली. कला व हस्तकला प्रदर्शनाचे उद्घाटन पत्रकार श्री तुकाराम धायगुडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन डॉक्टर अमोल सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. आनंद बाजार फूड फेस्टिवलचे उद्घाटन सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वला देसाई, बंदिनी देशमुख, अवंती बुचडे, संचिता चव्हाण यांनी केले. दत्तात्रय पाटील यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. स्वाती शिंदे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. प्राचार्य जी. बी. डुबल यांनी शाळेच्या वार्षिक अहवालाचे वाचन केले. यावेळी संस्थापक वैभवरावजी पुदाले सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, वृषाली सूर्यवंशी, अनिल कदम, ईश्वर सिसाळ, सुहास आनंदराव पुदाले, पांडुरंग पुदाले, जगन्नाथ पुदाले, प्रकाश पुदाले, गणपतराव पुदाले, अमोल पवार, महेंद्र माने, अभिजित गोंदिल, संदीप नाजरे, विलास हजारे, संजय पवार, विश्वास माळी, प्राचार्य जी. बी. डुबल यांच्यासह पत्रकार, हितचिंतक, कार्यकर्ते, पालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राला खूप मोठी परंपरा आहे. भजनाची आहे, भारुडाची आहे, अभंगाची आहे, कीर्तनाची आहे. ह्या परंपरेमध्ये दृष्टांत येतात, दृष्टांतमध्ये सुद्धा गोष्टी असतात. पण पहिल्यांदा मराठीमध्ये कुणी गोष्ट लिहिली तर ती तंजावरमध्ये लिहिली गेली. शिवाजी महाराजांचे वंशज सरफोजी राजे यांनी पहिल्यांदा मराठी कथा लिहिली 1818ला. आणि आपण आज जो इसाप वाचतो, इसाप नीतीच्या गोष्टी, पशुपक्ष्यांच्या ज्या काही गोष्टी आपण ऐकतो, ज्या गोष्टींच्या तळाशी तात्पर्य असतं, ससा आणि कासव शर्यतीमध्ये कोण जिंकतं आपल्याला माहित आहे, त्याच्या खाली तात्पर्य आहे. मग ह्या गोष्टी पहिल्यांदा अनुवादित करून मराठीत कुणी आणल्या तर त्या सुद्धा सरफोजी राजांनी आणल्या. आणि मग ज्योतिबा फुलेंनी 1857ला शेतकऱ्यांचा आसूड लिहिला आणि शेतकऱ्यांच्या व्यथावेदनेला टाळू फोडणाऱ्या काही गोष्टी मांडल्या. आणि ही परंपरा अलीकडे ज्यांना नुकताच साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला ते पाट पन्हाळ्याचे पन्हाळ्या तालुक्यातले कृष्णात खोत असतील. कथालेखनाला जशी परंपरा आहे तशी कथा कथनाला सुद्धा परंपरा आहे. आपल्याकडे वाघ्या मुरळी, धनगरी ढोल, वासुदेव या लोककलावंतांनी लोककलेच्या माध्यमातून कथा आपल्याकडे आणल्या.
त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे सहलीसारखी एखादी ॲक्टिव्हिटी असते. पहिली ते चौथीमध्ये असो किंवा पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावीमध्ये आपला पाल्य एखाद्या पहिली ते चौथीच्या कालावधीमध्ये एखाद्या तरी कुठल्या तरी ट्रिपला गेला पाहिजे, याचं आर्थिक नियोजन आपण केलं पाहिजे. त्याच पद्धतीनं पाचवी ते सातवीच्या काळामध्ये किंवा पाचवी ते आठवीच्या काळामध्ये एखाद्या वर्षी ट्रिपला तो गेला पाहिजे. नववी दहावीच्या वर्षामध्ये एखाद्या वर्षी ट्रिपला गेला पाहिजे. कारण या गेल्या 2 वर्षामध्ये सहलीला सुद्धा येणारा जो काही रिस्पॉन्स आहे तो फार काय चांगला नसतो.